मी सातवीत होतो व शेताकडे जाताना पाऊस आला म्हणून आमच्या चुलत आजोबांच्या शेतातील घरामध्ये भिजत जाऊन थांबलो. आजोबा हे एकटेच आपल्या झापातील लाकडी खाटावर बसून त्यांच्या कुत्र्यावरील तांबू काढत होते. त्यावेळेला नुकताच बेंदूर हा सण झाला होता. बोलत बोलत असताना मी त्यांना विचारलं की तुमची चिखलाची Bailjodi मला द्या, देवाऱ्यावर ठेवून तरी काय करणार? तेव्हा त्यांनी मला विचारलं, एवढी तुला बैलांची आवड आहे काय म्हणून. मी हो म्हटल्यानंतर त्यांनी मला त्यांच्या जीवनात घडलेल्या गोष्टी सांगायला सुरुवात केली व मी त्या गोष्टी पाऊस गेल्यानंतरही तसाच ऐकत बसलो. त्यांच्या जीवनात घडून गेलेल्या दोन गोष्टी मला खूप आवडल्या. पहिलं म्हणजे कसं दहा वर्ष त्यांच्या बैलजोडीने त्यांचा जीव वाचवला व जाताना सुद्धा त्यावेळेला पाच बैलजोड्या येतील एवढा पैसा ती Bailjodi त्यांना देऊन गेली. चला तर मग त्यांच्या जीवनात घडलेल्या गोष्टी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो. पण दुर्दैवाने ते आता आपल्याबरोबर नाहीत. ही गोष्ट आहे एकोणीसशे सत्तर मधले. त्यांचं गाव कोल्हापूर जिल्ह्यातील गडहिंग्लज तालुक्यामध्ये आहे. पहिल्यापासूनच ते शेती करत असत. जुन्या काळातील तेलबियांच्या घाण्यावर काम करत असत. घरची शेती असल्यामुळे Bailjodi ही त्यांच्या घरी कायम असायची. पण थोडं मोठं झाल्यावर पहिल्यापासूनच काम करत चांगली व चपळ आणि एकदम मारकी व रागीट बैल त्यांना सांभाळायची आवड होती. कारण पहिल्या काळात भावकी व गावातील प्रतिष्ठेसाठी भांडण व खून होत असत. त्यामुळे दावणीला धिप्पाड अत्यंत रागीट बैल असल्यामुळे कोणी त्यांना मारायला येण्याचं व हात लावण्याचं धाडस होत नसत. पहिल्याची त्यांची घरे ही अशी होती की घरामध्ये पाय टाकला की पहिल्यांदा गोठा लागायचा, नंतर मग लगीची जागा म्हणजे बसण्या उठण्याची जागा, त्यानंतर आतील घर असायचं. त्यामुळे ते कायम बैलापाशीच असायचे. त्यातून ते सांगायचे की बैल असल्यामुळे कोणी मारायला येण्याचं किंवा हात लावण्याचं धाडस हे होत नसत. समजा कोणी मारायला आलं तर लगेच बैल सोडून मारेकऱ्यांच्या अंगावर सोडणार ही मारेकऱ्यांना व गावातील लोकांना पक्कं माहीत होतं. त्यामुळे तब्बल दहा वर्ष त्यांचं त्या बैलांमुळे संरक्षण झालं. ते सांगायचे की त्यांना मारण्यासाठी दररोज त्यांच्या गावातील एक व्यक्ती कुऱ्हाड घेऊन आजोबा जात असताना त्यांच्याकडे बघत कुऱ्हाड चोळत बसलेला असायचा. पण मारक्या बैलांमुळे कोणालाच त्यांच्या पुढ्यात यायचं धाडस होत नसत. एकदा गावात बेंदूर सणानिमित्त सर्व शेतकरी व सावकार ही आपापल्या बैलजोड्या देवळापाशी लोक दर्शनासाठी आणत असत. तेव्हा आजोबा व त्यांचे दोन भाऊ मिळून Bailjodi देवळापाशी घेऊन गेले. पहिल्या जुन्या भांडणातून आजोबांना मारायला कायम घात घालून असलेले मारेकरी व सावकार तिथे त्यांची Bailjodi घेऊन आले होते. तेव्हा त्यांचाही बैल खूप रागीट व मारणारा होता. त्या सावकाराने आजोबांना पाहून बैलाच्या शिंगाला एक एक रुपयाच्या दोन नोटा गड्याला सांगून अडकवल्या व बैलाला लांब कासरा करून रिंगणात मधोमध बांधले व गावातील लोकांमध्ये कोणामध्ये हिंमत आहे, कोण निडर आहे, या बैलाच्या शिंगाच्या नोटा काढून घेण्याची कोणाची ताकद आहे, जो कोणी काढून घेईल त्याला त्या दोन नोटा भेटतील असं त्या सावकाराने जाहीर केलं. गावातील लोकांनी व पैलवानांनी त्या काढून घेण्याचा प्रयत्न केला, पण बैल हा अत्यंत रागीट असल्यामुळे त्याच्यासमोर कोणाचाच टिगाव लागला नाही. त्या सावकाराने आजोबांना पाहून म्हटलं की तू मारकी व रागीट बैल सांभाळतोस, हिंमत असेल तर बैलाच्या शिंगाच्या नोटा काढून दाखव, असं उचकवून बैलाच्या शिंगाच्या नोटा काढण्याचं आवाहन केलं. त्यांना वाटत होतं की हा माझ्या बैलाकडून चितपट होईल व बैलाकडून याला जबर मार बसेल. आजोबा सांगतात की त्यांनाही त्यावेळेला राहवलं नाही आणि ते आव्हान स्वीकारून बैलाच्या शिंगावरील नोटा काढण्याचं त्यांनी ठरवलं. त्यांना माहीत होतं की रागिष्ट व मारक्या बैलांना कसं हाताळायचं असतं आणि ते सांगतात की मी वरचा शर्ट काढून बंडीवर त्या बैलाच्या पुढ्यात पळत जाऊन तो कोणत्या दिशेला मारण्यासाठी मान फिरवतो त्याच्या विरुद्ध दिशेला जाऊन दोन्ही नोटा काढून घेतल्या व त्या बैलाची व्यसन लगेच फिरवून त्या व्यसनीची गाठ त्याच्या नाकात अडकवली व बैलाला जोरात व्यसनीचा झटका देऊन शांत केले. त्या दिवसापासून गावात माझी निडर म्हणून प्रतिष्ठा वाढली व सावकाराने व त्याच्या गड्यांनीही मला जीवे मारण्याचा प्रयत्न सोडून दिला. अशा रीतीने माझ्यावर दहा वर्षात असलेलं संकट हे टळलं आणि मी सावकाराच्या मरणातून वाचलो. त्यानंतर आजोबा हे गडहिंग्लजमधील खनगावे मळ्यामध्ये काम करत असत. तेव्हा त्यांची तिथे काही सवंगड्यांची ओळख झाली. ते सवंगडी भडगाव गावचे होते. भडगाव गाव हे गडहिंग्लजपासून दोन किलोमीटर अंतरावर आहे. भडगाव गाव पहिल्या काळापासून खूप समृद्ध होतं. ते खूप श्रीमंत गाव होतं. गावच्या आजूबाजूने नदी, भरपूर जमीन, त्यामुळे श्रीमंत माणसे त्या गावात पहिल्यापासूनच होती. तेथील लोकांना बैलगाडी शर्यतीचा दांडगा नाद होता. गडहिंग्लजपासून पंधरा किलोमीटर अंतरावर संकेश्वर हे गाव आहे. तिथे सर्व सावकार मंडळी व गडहिंग्लज तालुक्यातील इतर गावातील लोक त्यांचे शर्यतीचे बैल घेऊन संकेश्वरमध्ये देवदर्शनासाठी व यात्रेसाठी जात असत. फक्त दोन बैल, एक छकडा आणि छकड्यामध्ये दोन सवंगडी अशा तऱ्हेने ते देवदर्शनासाठी जात असत. जाताना सावकाश जाऊन बैलांना देवदर्शन घडवून आणून येताना सर्व गाड्या एकत्र जमवून एक साथ शर्यत करत निघत असत. ही शर्यत संकेश्वर ते गडहिंग्लजच्या मार्केट यार्डच्या कमानीपर्यंत असायची. तेव्हा आजोबा आपली मारकी व रागिष्ट बैल घेऊन एका सवंगड्याचा छकडा घेऊन त्याला सोबत घेऊन गेले व येताना त्यांच्या शर्यतीत आपली गाडी घातली. लोकांचं असं एक म्हणणं होतं की त्या शर्यतीत ज्या गाड्या पहिला येतात ते बैल वर्षभर नंबर करतात अशी लोकांची मान्यता होती आणि देवाचा आशीर्वाद त्यांच्यावर जास्त राहतो असं गडहिंग्लज तालुक्यातील लोकांचं म्हणणं असायचं. त्या शर्यतीत आजोबांनी आपल्या सवंगड्याच्या मदतीने एक मैल अंतर टाकून बैलगाडी कुठेही न थांबवता त्या गडहिंग्लजमधील मार्केट यार्डमध्ये येऊन बैल सोडून त्यांना पाणी दाखवून बसलेले. तेव्हा बाकी लोकांच्या बैलगाड्या ह्या आल्या व शर्यतीत असलेल्या सावकाराने तिथेच त्या बैलाची बोली लावून भडगावच्या सावकाराने ती बैलजोडी खरेदी केली. आजोबांना माहीत होते की आपल्या गावातील सावकार हा आपल्याला जीवे मारू शकत नाही याची त्यांना खात्री होती व परिस्थिती बिकट असल्यामुळे त्यांनी बैलजोडी ही जास्त किमतीला विकण्याचा व्यवहार केला व आठवडाभर बैलजोडी आपल्या गोठ्यात बांधून ठेवली. कारण घरातील लहान मुले कायम रात्रीच्या जेवणाच्या वेळेला बैलांच्या पुढ्यात बसून जेवत बसण्याची सवय होती.
नंतर दुसरी बैलजोडी आणल्यानंतर ती त्यांनी दहा वर्षापासून लहान खोंड असल्यापासून सांभाळलेली बैलजोडी ही विकली व त्या काळी पाच बैलजोड्या येतील एवढ्या पैशाला त्यांनी ती बैलजोडी विकली असं सांगून आजोबांच्या डोळ्यात पाणी आले. हे मला आजही चांगलं लक्षात आहे. अशा रीतीनं आजोबांचं जीवन बैलामुळं वाचलं आणि जाताना पण बैलाने मालकाला पाच बैलजोड्या येतील एवढा पैसा ती बैलजोडी त्यांना देऊन गेली. या गोष्टीतून एवढं स्पष्ट होतं की एक साधी बैलजोडी एखाद्याचं जीवन कसं त्याच्या पदरात परत टाकू शकतं, कसं त्या जीवाचं संरक्षण करू शकतं व जातानाही त्याला कसं समृद्ध करू शकतं याचं घडलेलं जिवंत उदाहरण आपण पाहिलं. मुक्या जनावराला लावलेला लळा हा कधीच वाया जात नाही हे आपले जुने जाणकार कायम यासाठी सांगत असतात. एवढंच मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.